तुम्ही कधी निलंगा राईस खाल्लाय का हो? याचं सहज सोपं वर्णन करायचं ना तर गरिबाचं पोट भरणारा आणि श्रीमंतांना आवडणारा अशी ओळख असलेला आलू भात म्हणजेच निलंगा तालुक्यातला वर्ल्ड फेमस निलंगा राईस. मसाले भात, खिचडी भात, वरण भात खूप खाल्ला असेल, पण एकदा हा आचारी पद्धतीचा निलंगा राईस करून बघा, चवीला जबरदस्त लागतो. रेसिपी खूप खूप सोपी आहे, चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजे सरिताज किचनमध्ये आज आपण आलू भात म्हणजेच निलंगा राईस कसा करायचा ते बघणार आहोत. आता याला निलंगा राईस हे नाव का दिलंय, तर निलंगा हा लातूर जिल्ह्यामधला उत्तर कर्नाटकाला लागून असलेला तालुका. तर या तालुक्याने आदिलशाही, निजामशाही अशा बऱ्याच राजवटी बघितल्या आणि त्यामुळं या तालुक्यामध्ये संमिश्र संस्कृतीचे लोक हळूहळू वाढायला सुरुवात झाली. खास करून उत्तर कर्नाटकातून येणारा कामगार वर्ग इथं जास्त वाढू लागला. आता या कामगार वर्गाची स्वस्तामध्ये सोय व्हावी म्हणून या निलंगा राईसची उत्पत्ती झाली. तर सुलतानशाहीमध्ये मटण ताहिरी केली जायची, पण मटण कामगार वर्गाला परवडणारं नव्हतं, म्हणून या मटणाची जागा आलू म्हणजेच बटाटा आणि मसुरीने घेतली आणि हा निलंगा राईस तयार झाला. तसं तर निलंग्यामध्ये तांदूळ पिकत नाही, पण तेलंगणामधून येणारा चांदतारा तांदूळ असतो, त्यापासूनच हा केला जातो. आजही आपण निलंग्यामध्ये गेलो ना तर आपल्याला त्याच तांदळापासून हा भात खायला मिळेल. आणि निलंग्यामध्ये या भाताची उत्पत्ती झाली म्हणूनच याला निलंगा राईस असं नाव दिलेलं आहे. गरीब कामगारांच्या पोट भरण्यासाठी केलेली सोय, पण आता हा इतका प्रसिद्ध झाला आहे की हळूहळू तो निलंग्यातल्या मोठमोठ्या हॉटेल्समध्ये मिळू लागला आणि आता जगप्रसिद्ध झालेला आहे. तोच निलंगा राईस आपण घरच्या घरी कसा करायचा ते बघूयात. आता त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघू. तर इथं आपण घेतला आहे 2 कप कोलम तांदूळ, शक्यतो जुना कोलम तांदूळ वापरायचा. 2 कप तांदूळ घेतला आहे, त्यासाठी अर्धा ते पाऊण कप मसुराची डाळ घेतलेली आहे आणि 3 मध्यम आकाराचे बटाटे साल न काढता असे जाड जाड चकत्या करून घेतलेत, म्हणजे बऱ्यापैकी जाड चकत्यात किंवा तुम्ही अशा मध्यम आकाराच्या फोडी केल्या तरी चालतील. त्याचबरोबर आपल्याला लागेल 2 ते 3 उभे पातळ कापलेले कांदे आणि 2 ते 3 उभे पातळ कापलेले टोमॅटो. फोडणीसाठी आपण हे बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. 1 चमचा शहाजिरं, 1 चमचा साधं जिरं, 2 ते 3 तमालपत्र, 5-6 लवंग, 1 इंच दालचिनी, थोडासा कढीलिंब, 6 ते 7 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, 1 टेबलस्पून किंवा तुमच्या आवडीप्रमाणे बिर्याणी मसाला, 1.5 टीस्पून बेडगी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ.
तर मी आधी सांगितल्याप्रमाणे निलंगा राईस हा चांदतारा तांदळापासून केला जातो, पण आता आपल्याकडे काही चांदतारा मिळणार नाही आहे, त्यामुळं या भातासाठी आपण कोलम तांदूळ वापरला तरीही चालेल, तो अगदी तसंच चव आणि टेक्स्चर देतो. फक्त कोलम तांदूळ घेत असताना आपल्याला तो जुना बघून घ्यायचा आहे. आता इथं आपण हा तांदूळ घेतला आहे, यामध्ये ही मसुराची डाळ घालायची आणि याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर हे बघा, डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून चाळणीवर निथळायला ठेवलेले आहेत. तसं तर हा भात कुकरमध्ये सुद्धा करता येतो, आपण मसाले भात करतो ना अगदी तसा, पण याची खरी मजा जेव्हा आपण पातेल्यात किंवा कढईमध्ये करून त्याला दम देतो ना तेव्हाच येते. तर आज आपण एकदम ऑथेंटिक बघतोय ना, त्यामुळे आपण कढईमध्येच करूयात. तर कढई जाड तळाची घ्यायची किंवा तुम्ही पातेलं घेताय तर जाड तळाचं घ्या. कढई तापत ठेवली, त्यामध्ये घेऊयात 4 टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तेल तापलं आहे, यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा आपण परतला आहे. आता यामध्ये घालूयात हिरवी मिरची, कढीपत्ता. खरं तर कढीपत्ता काही जण घालतात, काही नाही घालत. आणि निलंगा राईस बनवण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळ्या स्टॉल्सवर वेगवेगळी आहे, त्यामुळे थोडाफार फरक असू शकतो. तर आता मिरची आणि कढीपत्ता कांद्याबरोबर 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ. मिरची आणि कढीपत्ता परतला, आता यामध्ये घालूयात बटाटा. त्यासोबत मीठ घालायचं आहे. इथं मी अर्ध मीठ आत्ता घालते, अर्ध परत घालायचं आणि याला 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं. तर बटाटा 2 मिनिटं परतला आहे. आता यामध्ये घालायची आहे आलं लसणाची पेस्ट. आलं लसूण पेस्ट याच्यात खूप महत्त्वाची आहे, कारण ताहिरी किंवा बिर्याणी हे जे प्रकार असतात ना, याच्यात खरी चव आलं लसणाच्या पेस्टमुळे येते. आलं लसूण पेस्ट आपण थोडा वेळ परतून घेऊया. तर हे बघा, आपण आलं लसूण पेस्ट ही चांगली परतून घेतली आहे. आता यामध्ये हे खडे मसाले घालू. खडे मसाले फोडणीत पण घालू शकतो, पण बिर्याणी किंवा ताहिरीचे प्रकाराला ती वरून कच्चे खडे मसाले आहेत ना, त्यांचा फ्लेवर चांगला येतो. यामध्ये घालूयात शहाजिरं, साधं जिरं, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र. याला मी मिसळून घेतेय. मसालेसुद्धा थोडा वेळ परतून घेऊ. मसाले परतले, आता यामध्ये घालायचे पाणी. तर आपण 2 कप तांदूळ घेतला होता, तर त्याच्या दुपटीने म्हणजे 4 कप पाणी घालायचं. पाणी घालून याला मिक्स करू आणि गॅस मोठा करून उकळी आणू. तर याला उकळी आली आहे. आता यामध्ये घालूयात बेडगी मिरची पावडर. याच्यात स्टॉल्सवर करतात ना, खाण्याचा रंग वापरला जातो, मी वापरत नाही आहे. बिर्याणी मसाला घालायचा, उरलेलं मीठ घालूयात आणि हा टोमॅटो घालू. तर तुम्ही बघितलं, मसाला भातासारखंच आहे, फक्त करण्याची पद्धत वेगळी आहे.
सगळं परतून न घेता आपल्याला बऱ्यापैकी जिन्नस वरूनच घालायचे आहेत. याला मिक्स करून घेतलं. आता परत याची उकळी गेलेली आहे, याला पुन्हा एकदा उकळी आणूयात. तर याला उकळी आली. आता यामध्ये धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ घालू. याला हलक्या हाताने याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता तांदूळ घातल्यामुळं याचं तापमान कमी झालं आहे, याची उकळी गेलेली आहे. गॅस असाच मोठा ठेवायचा आहे, झाकायचं नाही आणि याला उकळी आणायची आहे. आता हे बघा, याला छान उकळी आली आहे, रंगसुद्धा बघू शकता मस्त आलेला आहे. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे किंवा थोडासा मोठाच ठेवायचा, एकदम असा बारीक गॅस करायचा नाही. आणि याच्यातलं पाणी थोडंसं आटेपर्यंत याला असंच उघडत शिजवायचं आहे, झाकण ठेवायचं नाही. तर हे बघा, याच्यामध्ये पाणी आहे पण ते आपल्याला असं बुडबुडे दिसतात, म्हणजे पाणी बरंच कमी झालं आहे. तर गॅस एकदम कमी करायचा. यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर याच्यामध्ये अलगद मिक्स करून घ्यायची. आता मात्र गॅस एकदम कमी करायचा. याच्यावर असं घट्ट झाकण ठेवायचं. जर झाकण घट्ट बसत नाहीये तर वर काहीतरी वजन ठेवा आणि याला एकदम मंद आचेवर भात संपूर्ण शिजेपर्यंत दम देऊन घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. हे पाणी पूर्ण आटायला पाहिजे. तुम्हाला अगदीच वाटलं की भांडं माझं असं खूप जाड नाही आहे तर तव्यावर वगैरे ठेवून भात शिजवून घ्या किंवा मध्ये मध्ये चेक करत राहा, पण शक्यतो हे एकदा झाकून ठेवलं की उघडायचं नाही. तर एक 5 ते 10 मिनटं याला असंच झाकून ठेवू. तर एक 5 ते 6 मिनटं आपण याला मंद आचेवर झाकून ठेवलं होतं. याला उघडून बघू. तर हे बघा, अगदी आता थोडंसं पाणी याच्यात राहिलेलं आहे. भात आपला संपूर्ण शिजला आहे पण हलकं पाणी याच्यामध्ये आहे. आपल्याला बिर्याणीला कसं टेक्स्चर असतं ना तसं टेक्स्चर याला आणायचं आहे. तर याला मी हलक्या हाताने एकदा हलवून घेते. आता यावर आपल्याला कोथिंबिरीचा फ्लेवर द्यायचा आहे, म्हणून भरपूर अशी ताजी ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याला एकसारखं करून घ्यायचं. कोथिंबीर न मिसळता अशी वरच्यावर ठेवायची. आता एकदम घट्ट झाकण लावायचं आणि एकदम कमी आचेवर अजून एक 5 मिनटं ठेवूयात, म्हणजे तांदळाच्या आजूबाजूचा जो हलकासा ओलावा आहे तो निघून जातो आणि कोथिंबीरीचा फ्लेवर या भातामध्ये छान उतरतो. तर याला अजून एक 5 मिनटं असंच ठेवून देऊ. तर हे बघा, याच्यातलं पाणी आता आटलेलं आहे आणि भात आपला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. फक्त आपल्याला आता काय करायचं आहे, याला थोडंसं असं मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे हा दाटून बसत नाही. याच्यातली वाफ कोंडलेली असते ना ती काढून टाकायची, म्हणजे मग हा जास्त शिजणार नाही. तर आता भात चांगला शिजलेला आहे, गॅस करायचा आहे बंद. आणि आता आपण याला मोकळं करून घेतलं आहे ना, पुन्हा याच्यावर झाकून याला एक 20 मिनटं मुरून द्यायचं. गॅस मी बंद केला आहे, 20 मिनटं मुरून द्यायचं आणि मग गरमागरम सर्व करूयात. तर इथं मी हा भात कढईत केला. तुम्हाला जर कुकरमध्येच करायचं तर काय करायचं सांगते. पाणी वगैरे सगळं घाला, त्याला उकळी आणा. उकळी आली की एक 2 मिनटं मोठ्या आचेवर त्याला उकळू द्या, हलवत राहा आणि मग 2 मिनटं झाली की गॅस कमी करायचा, कुकरचं झाकण लावून मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर एकच शिट्टी करायची आणि त्यानंतर मग कोथिंबीर घालायची आणि मग एक 5-10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आणि सर्व करायचं. जर तुम्हाला कढईत नाही करायचा, कुकरमध्ये सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं निलंग्याचा फेमस आलू भात म्हणजेच निलंगा राईस कसा करायचा ते बघितलं.
तर निलंगा राईस करण्याच्या सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहेत. बऱ्यापैकी जिन्नस सेमच असतात, फक्त स्टेप बाय स्टेप काही जिन्नस आधी टाकले जातात, काही नंतर टाकले जातात, पण निलंगा राईस हेच जिन्नस वापरून तयार होतो. तरीसुद्धा तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी घरी करून बघण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर I hope आजचा हा निलंगा राईस तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.